आज खऱ्या अर्थानं 9 तारीख होती आणि सगळ्यांना माहित होतं की आज भव्य असं एक ऐतिहासिक मैदान होणार होतं, ते म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान. आणि आज त्यात फायनल आत्ता मित्रांनो 11 वाजता सुटला आणि एक सुखद धक्का दिलाय तो म्हणजे डबल हिंद केसरी लखन धक्का दिला मित्रांनो, फॉर्च्युनरचा मानकरी ठरलाय. आज आपल्यासोबत त्याचे सारथ्य करणारे ड्रायव्हर म्हणजेच हिंद केसरी ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर आहेत. किशोर ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
धन्यवाद दादा.
काय आजचा आनंद आहे तुमचा?
हे बघा, आनंद तर खूप आनंद आहे, कारण की 1200 गाड्यामधून एक नंबर करणं म्हणजे एवढं चुकीचं नाही आहे. आणि जे पहिले बाईट दिलेले भरपूर जणांना महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी ड्रायव्हर किंवा मालक लोक.
हां, आज खऱ्या अर्थानं काय वाटत होतं, फॉर्च्युनरचं मैदान होतं, येताना तयारी कशी होती तुमची इकडे?
तयारी तर एक महिन्यापूर्वी तयारी चालू होती, पण ते एक झालं का बुवा, जसं ओपनचं मैदान होतं होताच दुसरा आणि आदतचं करून टाकलं त्याने, तर एकदम चांगलं मैदान झालं.
हां, बर बर, हां,
1200 गाड्या, भरपूर गाड्या झाल्या.
नक्की.
लखन बरोबर कोण पळाली?
लखन बरोबर हिंगोळीचा विराट.
विराट पळाला का?
हो,
तो दुसरा आहे ना?
दुसरा
किती या गटामध्ये पळाली ती गाडी?
19.
19 मध्ये. सेमी किती होता?
शमी 3 मध्ये
सेमी 3 मध्ये. आणि गट सेमीचा पळ कसा वाटला होता जोडीचा?
अंतर झालता एक. हो, अंतरमध्ये.
अंतरनच गाडी लागली होती.
लखन शांतता म्हणजे शांततेत असतो, पण ज्या त्यावेळेस तो दाखवून देतो की मी खरंच पळणार आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे की तुम्ही ड्रायव्हर आहात, वेळोवेळी त्यानं तुमचं नाव केलंय.
हे बघा, ज्या वेळेस आपण बसलो तर आपल्याला लखनने आजपर्यंत म्हणजे नाराज नाही केलं. आता भरपूर जण बैलावाले बोलले की लखन संपला, पण लखन अजून 2 वर्षे बी संपत नाही. हे त्यांचा गैरसमज आज लखनने सिद्ध बी करून दाखवलं. मी आहे अजून.
आज ड्रायव्हर म्हणून तुम्ही होता, काय वाटत होतं फायनलला?
हो, हे बघा, फायनलला काय पूर्ण टॉपच्या गाड्या होत्या, होईन काहीतरी होईन गुलालमध्ये गाडी, याच्यामध्ये आपल्याला भरपूर आनंद होता.
हां, आता हिंद केसरी पद दोन्ही मिळालेत, पण आता फॉर्च्युनर तुमच्याकडे आलेली आहे.
नाही, फॉर्च्युनर आहे आपल्याला हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी काही नसलं तरी बी लोकांना माहिती आहे आपण काय आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत लखनचा सहकारी, ज्याच्यावर लखनचं खूप म्हणजे खूप प्रेम आहे, तर आपल्यासोबत आविदादा. आविदादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
धन्यवाद
लखन फॉर्च्युनर मिळवून दिली आहे थोडक्यात.
सगळ्यांचं, धन्यवाद.
हां
असेच आशीर्वाद असू द्या सगळ्यांचे आमच्यावर. तुमच्या भागात आम्ही येऊन समजा एक नंबर केला, सगळ्यांचं सहकार्य आहे आम्हाला, त्याच्याबद्दल सगळं आम्ही खूप खूप धन्यवाद त्यांचं.
हां, आज खऱ्या अर्थानं एक मोठं मैदान होतं आविदादा, आणि लखनची तू वेळोवेळी काळजी घेतोस. आम्ही बघतो मैदानात की तुझी पाठ कधी लखन सोडत नाही, आणि आज लखनने तुझं थोडक्यात मान राखायला दिसतोय.
बैलाने विश्वास म्हणजे मी 4 दिवस आधी सांगितलं होतं, जेवढे बी एक नंबरचे बैल पळणारे होते तेवढ्यांना मी फोन करून सांगितलं होतं, मी सांगून एक नंबर करणार, मी असं तसं बोलणार नाही म्हणलं, पण सांगून एक नंबर करणार.
हां हां हां, बर,
मला पृथ्वीदादांनी पहिले सांगितलं होतं, म्हणजे आवी तू काही पण करू शकतो. आणि पृथ्वीदादा म्हणले बी पहिला फोन त्यांचा झाला, आवी तुझाच एक नंबर झाला.
हां. आणि विशेष म्हणजे लखन आता सध्या इकडे जास्त मैदान दिसत नव्हता, म्हणजे तिकडेच होता.
नाही, बैल आपला सेकंदला चालू आहे तिकडं.
बर
आता इथून गेल्यावर बैल 12ला 13 तारखेला सेकंदला पळणार आहे.
बर, म्हणजे तिकडं डायरेक्ट इकडे नियोजन करताय पळवायचं, आणि लखन पण सुखद धक्का देतो सगळ्यांना.
नाही, आमच्या इकडे कमी पळावं लागते ना. आणि आता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं आपल्या बैलाचं की बैल आता काय करतोय, म्हातारा झालाय.
हा बरोबर.
म्हणजे आमच्या भागातले बी लोक आहेत, आपल्या तुमच्या भागातलं नाही कोणी म्हणत आम्हाला म्हातारा झाला काय, पण आमच्या इकडल्या भागातल्या लोकांनी नाव ठेवले होते मला की बैल म्हातारा झाला ना आता काय करतोय म्हणून.
हा बर.
मी त्यांना ते दाखवून दिलं की मी काय चीज आहे ते.
आज आज हा
कुठेतरी पहिल्याच लखन आपलं तीन फेऱ्याचं मैदान असू द्या, तुमचं सेकंड गट असू द्या, तर आधीच ते गाजवून बसलेला आहे.
तर बैलाचं थोडंफार दुखत बिकत असलं त्यावेळेस नाही सांगू शकत, पण ज्या दिवशी आपल्याला वाटलं ना बैल, मी आता त्या दिवशी ह्या बैलाबरोबर फेरा काढला होता ह्या सर्जाबरोबर.
हिंद केसरीचं किताब त्यानं मिळवल्यात. हा हा हा.
तर मी थोडा गावी गेलो होतो दिवाळीमुळं, फक्त 2च दिवस राहिलो दिवाळीत. मला लगेच कळालं की बैल आजारी पडलाय. त्याच दिवशी लगेच संध्याकाळी रिटर्न, तर सकाळी येऊन लगेच बैलाचं बघून लगेच बैल दुसऱ्या दिवशी फेरा घालला.
हम्म. विराट विषयी काय सांगाल? विराटचं नियोजन कसं झालं होतं?
नाही, त्याचं नाव सर्जा आहे.
सर्जा नाव आहे का त्याचं?
हो, ते आम्ही फेरा काढला होता पहिले.
बरं. हा हा.
मी फेरा काढल्याच्या नंतर गाडीला तेवढा काही गॅस नव्हता म्हणजे असा, पण किशोर ड्रायव्हरचं अनुभवी ड्रायव्हर आहेत, त्यांनी पहिले सांगितलं होतं म्हणजे आम्ही काय टेन्शन घेऊ नको, गाडी चांगली पळते, जेवढी फेऱ्याला जरी पळली तेवढी जरी पळली तरी गाडी एक करतोय म्हणला.
हम्म हम्म. हा.
तर आज फेऱ्यापेक्षा बी आज गाडी लय पळाली.
सर्जा आपल्याकडं. हा, सर्जा आपल्याकडे तीन फेऱ्याला कधी पळाला होता का तो?
बरेचदा पळाला, बाप्पू शेठ आंबेकरच्या नावावर पळते ना ते बैल.
बर बर. हा हा. त्या नावानं पळतोय.
हो, त्यांच्या इथंच उतरतंय ते.
आता सर्जा दुसरा आहे म्हणजे दुसामध्ये गाडी पळाली.
हो, दुसरा
गट सेमी फायनल कसा पळ वाटला दोघांचा?
आहे. सेमी फायनलला गाडी चांगली पळाली, गटाला थोडी कमी पडली होती गाडी, पण चांगली गाडी पळाली होती.
हम्म. आता मोलाचा वाटा म्हणजे ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
किशोर ड्रायव्हर आणि मी 20 वर्ष झाले एकाच तालमीत असल्या का ते.
हा हा
हां, कारण की तो कन्या ज्यावेळेस हाणत होते, आमचा देवा पळत होता, म्हणजे असे भरपूर बैल एक नंबरातले बैल पळत होते, ते गाडी हाणायला असायची, मी सुट्टीला असायचो.
हा. हम्म.
आणि आता पण तेच आहे, मी सुट्टी करतो, ते गाडी हाणतोय.
आता त्याचबरोबर हा, सुट्टी मेकरचा पण महत्वाचा पार्ट येतो तुमच्याबरोबर.
नाही, आपण सगळं बैलाचं टोटल आपणच करतो, सुट्टी बेकर बी आपण आहे.
हा.
बैलाची समजा फेऱ्या बिऱ्याला किशोर ड्रायव्हरला कुठं काय मध्ये हाताबिताला लागलं होतं त्यावेळेस गाडी पण मी सांगतो, असं काय नाही, जास्ती लोकांना ताप देत नाही.
हम्म. कुठंतरी आता ज्याबद्दल तुम्ही म्हटला की नावं ठेवली गेली लखनला, पण त्यांना आज सिद्ध करून दाखवलं.
नाही नाही, सगळ्यांचे डोळे उघडून दिले बैलांनी आज, कारण की कुणाच्या बैलाला हो करून दाखवलं त्यांनी, कारण की कुणाच्या बैलाला नाव नाही ठेवा असं आम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर आहे. मग तर ते तुम्ही बोलून नाही दाखवलं तर ते लखननं तुमच्यासाठी करून दाखवलं. हम्म.
कारण की बऱ्याच जणांनी म्हणजे आमच्या भागातल्यानी नाव ठेवले होते, म्हणे किती पळतो म्हणजे आता ते म्हातारा झालाय, ते म्हातारा अजून त्याच्या पायात दम आहे की मी काय बी करू शकतो.
बरोबर. हा. म्हणजे कुठंतरी म्हणतो ना की शेर बुडा है लेकिन बूढ़ा हो गया लेकिन शिकार करना नाही बोला, असं म्हणावं लागेल.
मगर हो तसं
आज खऱ्या अर्थानं तुमच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतोय, आनंद दिसतोय.
समाधान म्हणजे आज 2 महिने समजा मला वाशिमला पण आमच्या इकडे सेकंद झालं होतं, त्यावेळेस बी आमच्या इकडे लोकांनी म्हणले होते वाशिमला 1 नंबर होत नाही ह्या बैलाला, तुम्ही गॅपनं म्हणजे 1 नंबर केला होता तिथं बी.
हा बर.
तर त्यावेळेस मी बोलली म्हणजे देवाला एकच बोललो होतो की मी जोपर्यंत देवा मी लखनवर 1 नंबर करीत नाही वाशिमचा तोपर्यंत चप्पल घालणार नाही. तर चप्पल घातली नाही, तिथून fortunerचं मैदान पडलं, तर तेव्हापासून चप्पल सोडीला आता 2 महिने झालेत.
हा
तर चप्पल आता उद्या बूट घेणार,
बर. म्हणजे तुम्ही थोडक्यात चप्पल घातली नाही म्हणता.
चप्पल घातली नाही 2 महिने.
मित्रांनो बघा, म्हणजे पण केला होता का
पण केला होता थोडक्यात.
हो
की म्हणजे बघा मित्रांनो लखनवरचं प्रेम. आणि आज उद्या काय म्हणता तुम्ही?
बूट वगैरे घालणार म्हणजे त्यासाठी पण बर, बघा मित्रांनो, एक चेहऱ्यावर 100% केलंय.
उद्या बूट घेणार, 5-6 हजाराचा बूट घ्यायला लागेल, कारण की आपलं स्वप्न पूर्ण केलं बैलाने. आता इथून पुढं मला काय अपेक्षा नाही राहिली त्याची.
दादांशी बोलणं झालं का?
हो, दादांशी पहिला फोन झाला.
झाला.
हो,
आज बरेच म्हणजे भरपूर खुश असतील ते आज, कारण हे महत्वाचं मोठं मैदान होतं आज.
हा, भरपूर खुश आहे मी सांगितलंच होतं त्यांना, 5-6 दिवस आधी बी सांगितलं होतं की बाबा मी 1 किंवा 2च करणार, ह्याच्या पुढं तर नाही करणार.
हा नक्कीच. आणि एक विशेषतः लखनचा स्वभाव अजून तसाच आहे, म्हणजे तो जसा इकडे मैदानात पदार्पण केलं होतं तोच तो प्रत्येक वेळी रग दाखवतो ज्यावेळी इकडे पदार्पण करायचं असतं त्यावेळी.
हो हो, बैल ज्यावेळेस सेकंदून पळून येतो ना त्यावेळेस सेकंदला कमी पळावं लागते आम्हाला, 300-400 फुटच पळावं लागते.
हा हा बर
आणि त्याच्यात काय रोज पळतो आम्ही, असं काही बैलाला आराम बिराम देत नाही का बैलाला तिथं जायचं बाबा आराम द्यायचा आणि मग इकडं आणायचे काड्या बिड्यावर हाणून, तसं काय बाग नाही आमच्या बैलाला.
हा बर हा हा
आपल्या बैलाला सेकंदला रोजच पळवतो आपण.
बरोबर. आणि तरी पण तुम्ही असं वाटलं कधी बाबा की आपल्या सेकंदात पळवतोय पण इकडे आता मोठं मैदान आहे डायरेक्टच पळवायचा, ही डायरेक्ट निर्णय घेता का तुम्ही?
नाही नाही नाही, तसं काही विषय नाही.
नाही काय?
बैल आपण मोठं मैदान पडलं त्याच्यात 2-4 दिवस, 4 दिवस आधी आपण नियोजन करतो.
हा हा बर. लखन आता किती वयाचा झालाय काय?
आता बैल झाला तर समजा बैलाला 5 वर्ष झाले असेल, पण 4 वर्ष आपल्याकडे पळतो बैल आता.
बर, 4 वर्ष पळतोय.
हो,
आणि आता स्वभाव तर बघता मित्रांनो, पण तुमच्या बरोबर स्वभाव एकदम म्हणजे फ्रेंडली स्वभाव.
तर बैलाने अजून आपल्याला शिंग नाही लावलं, ते किती बी काहीतरी झालं ना तर ते कोणाला बी मारेल, पण मी जेव्हा दिसेल त्याला तेव्हा पण ते काहीच करीत
नाही लावलं का ते? हा नक्कीच. जास्त काही वेळ घेत नाही. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
नाही. धन्यवाद.
fortuner कार तुम्हाला मिळवून दिली आहे. फक्त आता एक म्हणजे स्वप्न होतं का तुमचं हे?
नाही, स्वप्न होतं आपलं, त्यांनी पूर्ण केलं बिचारे.
पूर्ण केलं?
हो, आता त्याच्याकडून मला काहीच अपेक्षा नाही.
पण नक्कीच
आता ते मालकाची अपेक्षा असली तर काय माहिती, पण माझ्याकडून नाही त्याची अपेक्षा काय.
नक्कीच. आता पुढं पण मोठं मैदान आहे, पुसेगावचं हिंद केसरी मैदान, नियोजन होणार.
हा तिथे येणार बैल, आता बैल आता तिकडे पळणार सेकंदला.
बरं चालेल. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.